आबा आबा, ही शर्टवाले कोणतरी माणसं आले, तुम्हाला बोलावतात.
हो. बघ, मी म्हणलं का नाही, आताच आपण विषय झालता का नाही, नक्की बँकेची माणसं आली असतील ना का?
आता काय कर बाबू, त्या माणसांना सांग की म्हणा ती गावाला गेला, ती म्हणा घरी नाही तर त्यांना सांग हा, घरी जाऊन कोणीच ना म्हणा ती गावाला गेल्या तर, आणि मम्मी रानात खुरपाय गेली आमची म्हणायचं.
हा. हा.
हा.
हा.
सदाना कदा ती पोर इथंच येतो बाय, कोण आलं का गेलं म्हणून सारखं त्याच्यावर टपूनच असतं का काय कुणाचं बाय, त्याला काम असतं का नसतं कुणाचं, माणसं आले गेलेलीच बघत राहते. हा सारखंच येतं आमच्या घरी बघायला कोण आले आणि कोण गेले म्हणून. हा
मला नको नको वाटायला लागले राहायला आता इथं. दररोज तोंड दडवतोय. ती माणसं आली की चार माणसात इथं माणसं येतात माझ्यापाशी, आणि ती माणसं आली की मला कुठंतरी काहीतरी सांगावं लागतंय आणि तोंड दडवावं लागतंय. मला वैताग वैताग आला रे खरंच रे. पाच लाख रुपये कुठनं भरू आता, कशाने करू म्हातारे पैसे सांग तू.
अर ह्यांच्या लईच कर्ज दिसतंय. आजी काय खरं सांगत नाही. आबाला काय एकर इकल्याशिवाय जमत नाही. घ्यायला मीच एकर त्याचा इकून तिचा आबा.
पण असं कवर तोंड दडवायचं रे म्या, काय मला सुचनाच आहे. आज तर माझं निवड हातपाय गळाटलं का आज तर काय करू, कवर तोंड दडू आता असं. एक ना एक दिवस त्यांच्या पुढे मला जावं तर लागलच की आता.
आता जावं लागल, पण त्यांना अगोदर सांगा. आता त्यांना तर काय म्हणायचं, हे मार्च महिन्यात त्यांची काम असते तिथं यायची.
ते आबा कुठं दिसत नाही, आबा काय नाही.
आबा इथंच आहे की रानातच आहे की, कुठे जातोय, रानातच आहे आबा.
काय दिसतच नाही बघ.
अं, हाय की रानात आहे बघ की तू.
ती जाऊन ती ती मागाशी माणसं इन्शुरन्स हे करून लय आलती कडक मध्ये.
नाही बाबा, आमच्या घरी कुणीच आलं नाही.
आता मागाशी आलती की.
नाही बाबा, कुणी सुद्धा आलं नाही, कुणी सुद्धा आलं नाही आमच्या घरी.
हा, तू कधी खरं बोलत नाही, लय लपून ठेवली तू एक.
नाही बाबा, आलं तर सांगावं, नाही आलं तर कुठलं सांगावं.
तुमचं लयच लपून ठेवली तू.
बायकोच्या गळ्यात सुद्धा डोरलं राहिलं नाही नीटनीटकं. गेल्या वर्षी विहिरीचं काम केलं, त्याला मोडणं ते सोनं होतं तेवढं बँकेत गहाण ठेवलं. आता कुठं आणून पाच लाख रुपये? ती पोरं तशी बाहेर फिरते ती. हा
अरे आता आली न गेली किती, काय माकडं तसली येते ती दारात रोजन, ही दोघं बी बाबा तिकडच येते.
मग आता तिकडं जायची मी करू काय? मी एकट्याने प- पैसे तर सगळे ह्याच्यावर काढलं, आणि मग मी करू काय आता? कुठनं पैसे भरू मी? हा पाच लाख रुपये गोळा करायचे सोपं आहे का?
आता.
हा आता मार्च एंड मध्ये म्हणतात बारा ह्या दोन आणि चार आठ दिवसामध्ये.
मग नानाला सांगायचं, भाऊजीला सांगायचं, माझा फोटो नेलाय काढून सारखा सारखा स्वतः दबाऱ्या. हा काय करायचं मग म्हणायचं.
आता ती मार्च एंड असल्यामुळे ती सारखी लोक दारात यायला लागले. ती ती म्हणतात आमचं कर्ज तुम्हाला भरावंच लागेल आता कसल्या परिस्थितीत. काय करावं ती मला तर कळणार रे. लय ज- माझं सकाळ जर माझं मनच लागा नाही, कशावर कामावर लागा नाही, काय नाही, काय करावं बरं? होय पाहून राहुल कोण देते ना उष्ण पासनं.
पाहुणा रावळा पण आता पाहुणा रावळ्याला झालं मागायचं, पण आपला ऊस जायला लय टाइम आहे अजून. आणि मग पाहुणे रावळ्यांचं तरी कवा माघारी फिरवायचं. मग ह्या भाऊजीला नानाला सुचवायचं ना सांग.